त्या पोरांना आणि नोकरी जे ज्याला मिळत नाही ते आपले बिझनेस केला चांगलं ना. उलट आपले पोरं उद्योगपती व्हायला लागले.
बरोबर आहे.
पण आबा बिझनेस कळला पाहिजे, नाही तर दुकान असायचं नाळ्या पुढ्याचं आणि आव्हानाचा रतन टाटाचा तसलं काय तर नको.
ए बाळ्या,
उगा चार आण्याचे कोंबडी बारा आण्याचा मसाला व्हाय नको.
अरे टाटा बाटा अंबानी ही सगळी माझ्याकडे मार्गदर्शन घ्यायला येतात.
काय का असं नाही, गणा मार्गाला लागला ना, हे महत्वाचं.
नाही नाही, टाटा अंबानी रे सगळे तुमच्यात मार्गदर्शन घ्यायला त्यात पिठा का बाजरी संध्याकाळी खायला?
नसा नका, त्या पिठाबद्दल सुद्धा मी त्यांना मार्गदर्शन करतो. विदाऊट पिठाचं कसं जगता येईल.
अहो तुम्ही लय भाग्यवान आहे.
बरोबर.
अरे कोण कुत्र आलं इथं माझ्या रामभाऊच्या दारात?
अ का कुत्र नाही, मी रामभाऊचा पुत्र गणा.
आला का गणा येऊ तर लय मोठा झाला बाळा.
राम रामभाऊ, गाडी घ्यायची सांगितली पण नाही तुम्ही राव आम्हाला.
हे गाणं कुणाची आणली
भाऊ हो, आपलीच आहे भाऊ, सरप्राईज.
आपली?
मग
आहे आम्हाला पेढे द्यायचे ते नसलं देऊ नको, पण असला कांगारावला करू नको, मला माहित नाही म्हणून.
ए अरे बाळू, मला खरंच माहित नाही. ए गाणा, तुला दोन लाख रुपये ह्याच्यासाठी दिलतो गाडी फिरवायला.
भाऊ
मी तर अख्ख्या गावात सांगितलं गाणा माझा व्यावसायिक झालाय, उद्योगपती झालाय.
भाऊ आपलं दोन लाख रुपये तर तसंच आहे. हा तर नुसता ट्रायल बॉल आहे. अहो ह्याच्यानंतर पुढे बघा बीएमडब्ल्यू, फॉर्च्युनर, मर्सिडीज म्हणताल ती गाडी दारात दिसणार आपल्याला. <laughs>
ए गणा, चुकीचा व्यवसाय करून काहीतरी चुकीचे वाहन आणू नको दारात.
हो भाऊ, व्यवसाय चुकीचा नाही. माझं किती व्यवसाय त्या पोराला विचारा. सांगा बाळ काका.
लांब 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 सांग, लांब सांग, काहीतरी उद्योग वाढवायचा.
बघा ऐका, बिझनेस तुम्हाला सांगतो भाव, रामभाव गाडीगार सेंटर, रामभाव पान स्टॉल, येथे पानाला चुना लावून मिळेल, रामभाव पंक्चर काढून मिळेल. अरे अशी कित्येक बेनामी बिझनेस भावच्या नावा मी चालवते सध्या.
म्हणजे अख्ख्या जगात एकच नाव, ती म्हणजे रामभाव रामभाव रामभाव. गारीगार असू ना तर चप्पल शिवायचा असो. अरे तुला काय अक्कल आहे का? आबरू वाढवतो का आबरू घालवतोय माझी? होय ना?
भाव महिलांसाठी सुद्धा बिझनेस खोललाय, रामभाव एनी फनी सेंटर. <laughs> सोपं नाही भाव, आता तुम्ही फक्त बिझनेस मोजत राहा फक्त.
अरे भाऊ, आयुष्यात तुला जे जमलं नाही ते पुतण्याने करून दाखवलं.
<laughs>
परत
तुझं आयुष्य माणसांचा चुना लावण्यात गेलं, पोराने बापाने पोराने तर पानाला चुना लावायचं टाकलं दुकान.
पण मी काय म्हणतो अध्यक्ष, आयुष्यामध्ये रामभाऊने कधी गणाला सायकल घेऊन दिली नाही आणि बुलेट दारात.
बरं का बाळ काका, अख्खा आयुष्य गेलं आमच्या भाऊचं परिस्थिती सुधारवण्यात, पण परिस्थिती सुधारली नाही. अहो भाऊच्या काळात साधी सायकल मिळाली नाही, त्यांच्या पुतण्याने आज बुलेट आणली. <laughs>
तशी मला खात्री होतेच, एक ना एक दिवस माझे संस्कार गगन भरारी घेणार. गणा आलो ट्रायल मारून. सुभाषराव पाटील बाळू
आम्ही ए कुत्र्या कुत्रे आम्ही नाही माहिती.
चला चला.
आलो. तुला जुनी झाल्या गाडी, जुनी झाल्या का ना? बस
हा भाऊ तुम्ही वळवा तर
सगळं घेर एका दमात टाकतो बघ आता.
इतकं नका टाकू भाव, आणि इतके गगन भरायला घेऊ नका, मी डुबी पडल पालता.
झाली लेट तरी माझ्या पुतण्याने घेतली बुलेट.
ए कुत्र्या, दरवाजा कोण लावाय तुझ्या घराचा?
होय आमिर, खरंच ना बुलेट घेतली म्हणतो.
अहो अध्यक्ष खरंच राव बाळू काका, माझी भीती सेम अशीच पुढल्याच महिन्यात वेटिंग असल्यामुळं मिळालं नाही, नाही तर दोन्ही गाड्या संघच येत होत्या गावात.
मी तर बोलून दाखवत नाही, माझं तर सरप्राईज वेगळंच असणार आहे.
आणि उन्हाळ्यात आपलं तर पाण्याचं टँकरच आहे.
बाळू काका पोरं आता लय सुधारल्यात व.
म्हणजे आपल्या ग्रामपंचायतचं टँकर का?
अहो माझं वैयक्तिक स्वतः.
बाबो
सुभाषराव, पोरं लय मोठी झाली.
बाळासाहेब आपण असला कुठला एवढा बिझनेस आहे फॉर्च्युनर गाड्या नेऊन घ्यायला लागले.
आपल्याला कळत नाही वा, तुम्हाला अकरा असले तर वापरा आणि ते सुधरून काढा. आपण पण गुंतवलं पाहिजे पैसे यांच्याकडे.
पोरं आता स्वावलंबी झाले, ती स्वतःचा बिझनेस करायला लागले आता पोरं.
ठीक आहे ठीक आहे, जावा तुम्ही जावा.
अध्यक्ष गावात बघा आता नुसती बंगलं कशी उभी राहते ती.
जा जा.
बाळू काका तुम्ही पण बर का या.
उद्या आधी तुझ्या घरावर सगळा काढ, मग बंगला बांधायचा बघू. आधी तुझं बघ, गावाच्या जा मेर. जा जा.
जा जा पोरा. पण मी काय म्हणतो अध्यक्ष, नाही मला काय हा हा
पाटील हे गाणाला ना खारी खोबराला पैसे मागायचा गाणा, पण ह्या आणि कधी पैसे दिले नाही तर आणि डायरेक्ट बुलेट घेऊन आले.
हा हा अहो एवढंच काय खाजवायची गैरसोय होऊ नये म्हणून रामभाऊनी कधी नक सुद्धा काढली नाही. एवढा चेंगट माणूस आणि बुलेटला दोन लाख रुपये देतो म्हणजे काहीतरी गौड बंगाल आहे.
आईला सुभाषराव, मला काहीतरी ह्याच्यात लफड वाटते गाड्या.
हा ना,
दोन दिवसात काल आणायला मागवता तेव्हा का आज बुलेट घेऊन येतो म्हणतोय नुसता ही ट्रायल बॉल आहे. अजून वर पुढच्या खेळायचे ते काय प्रकार आहे बघ बाबा. आपण नाही बाबा, मला विश्वास नाही या चुलता पुतण्या हो. कुणाचा कधी केसाला गळा कापतेले कळायचे नाही.
गाना हे आता चेक आलं का ना आपल्याला, हे असली जी महिना दारात टाकतो.
हा मूर्ख झाला काय? ही फुकाटची जिम सोडून तुझ्या इथं पैशावर कोण जिम करायचं?
अरे गाणं आता एवढा पैसा येणार आपल्याला, मग कुठं तर खर्च झाला पाहिजे की ना.
हा आमिर मूर्खपणा करू नको. योग्य पैसा योग्य त्या कारणालाच लाव. ध्यानात आलं का? पैसा आता आहे, पैशाला जायला बी दहा वाटा असतात. मी बघ बरं डाऊन पेमेंट पंचवीस हजार भरले, कशी बुलेट आणली फाट फाट फाट. ह्या चौकात असलो म्हणजे त्या चौकात आवाज जातो, लगेच लोकांना कळतं गाणं पहलवान आले.
गाना हे पैसे आले मी बी बुलेट घेऊ का फोर व्हीलर घेऊ?
कायच घेऊ नको, भिकारी दाखवायचं. मी तर म्हणतो दोन चार महिने लोकांना दाखवत नको पैसा आलाय ते. मी तर मला पैसे मिळाले का नाही, मी माझ्या बायका बायकोला आणि पोरांना घेऊन आहे ना शिमल्याला जाणार आहे फिरायला.
नाही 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 काश्मीरला जा. अरे पण तुझं लग्न कुठं झालंय बायकोन पोराला घेऊन जायला?
अरे मग आता माझे प्रथम कार्य तीच आहे, पहिले लग्न करणार आहे, आता पैसे मिळाले की.
होय का?
मग पैसा असल्यावर किती बी पोरी एकटाच बघायला जाणार, दोन चार मध्येच ते हाताला घेणार, त्यांना दहा दहा हजार घेणार.
तू म्हणतोय खरं पण भाऊ आडवा आले.
भाऊचा काय संबंध? अरे पैसा आहे आता माझ्याकडं.
बघा ना मी पोरांना बघ फोन लाव, आता नाही आपण एवढा वेळ वाट बघू शकत. कुठं आल्यात बघ की.
अरे येत्याला आता, अरे आता पोरं चेक घेऊन येत्याल, मग बघ चांदी चांदी ध्यानात ठेव.
लावला का फोन त्यांना?
अरे येत्याला आता वाघ येत्याला नाचत. <laughs> तर का आम्ही काय माहितीये का आयुष्यात काय होतं माहितीये का, स्वतःकडे पैसा असला बी काय बी डिसिजन घेता येत.
ओके आले हो.
हा हा तर अरे उलटच आले ती.
अरे नका. आयो चेक आले दिसत बरं का.
यस यस या या
आलं का चेक आलं, चेक आलं रे आलं.
पहिलं पेमेंट वा या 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 वाटत वाटत आलाय. अरे पैसा पैसा क्या करते हैं, पैसे पे क्या मरती है, बारिश कर दूं पैसे की तो फिर क्या, ए दाखव पैसे उज्जैन भाव.
पैसा पैसा करती है, पैसे पे तू मरती है, पैसे की जो तू मेरी. चेक चेक काढ दो, ए चेक काढा, ए पैसे आलं रे पैसे.
ए मजाच मजा. चल चिकन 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 लवकर बघू दी बाबा, किती किती वेळ झाला डोळ नुसता आतून राहिल्यात.
हे घ्या, घे, चला चला पैसे चेक घ्या. अरे काढा की, अरे चेक द्या की.
अरे काय काढू?
अरे कुठला चेक आणि कुठला काय?
उद्या हो मी आता चेष्टा करायच्या मूड मध्ये नाही बरं का. पैसे दे लवकर, ते चेक कुठे ते दाखव लवकर.
ए द्या बाबा, ए द्या द्या पैसे द्यायला का पैसे बघू द्या.
अरे गाना माणूस नव्हता तिथं.
अरे जिथं बोलावलं होतं ना हॉटेलवर किती वेळ थांबलो माहितीये का?
ते चेक दाखव बाबा, चका चका करणारा चेक तू खिशातनं बाहेर काढ.
चेष्टा करतात घरात, चेष्टा करतात ती. चेक पप्पू पप्पू
अरे आपली चेष्टा झाली का ना?
ए पप्या गबस, चेष्टा बिष्टा काय नंतर करू का असेल ती
अरे गाना ऐकून तर घ्या.
गणा फसावतो गणा फसवू काय ना आम्हाला.
नको, काय नको सांगू, चेक काढ. ए उज्जैन उज्जैन ए मित्रा ए ए दे ना चेक बाबा लवकर दे.
ए दी पप्पे तुझ्या खिशात आहे का? तुझ्या खिशात
लय अरे तो चेक आपला पैशाचा दे ना.
अरे कुठला चेक देऊ लागा गाना?
दे, चेष्टा करू नको.
अरे देवा शपथ गाणं नाही का आपल्याला फसवलं?
अरे गाना आमिर, ज्या हॉटेलवर आम्हाला बोलावलं होतं ना, अर्धा तास थांबलो, एक तास थांबलो, दोन तास थांबलो, तर त्या माणसाचा तपास नाही. शेवटी एकदा मला त्यानं ऑफिसवर नेलं होतं, त्या ऑफिसला सुद्धा टाळलं आणि पुढं वडापावचा गाडा. त्या वडापाववाल्याला म्हणलं ती इस्पिक का इस्पिक बाहेर कोण आहे म्हणलं, कुठं आहे का इथं म्हणलं ऑफिस कुठं आहे त्याचं? तर तो म्हणला आत्ताच वडापाव उधार खाऊन गेलाय.
गणा पैसे गेले का आपलं गाणं?
पैसे बुडलेला का गाणं आपलं गाणं.
ए आज कसं पैसे जात्या?
पैसे गेले.
ए बाबा ए उद्या ए, खरं सांग ना बाबा, मला तर आता कसं येईल. अरे मी तर भाऊच दोन लाख रुपये घेतल्यात, आई शपथ एक एक कुठं नाही सांग नको झालं.
पप्पे
अरे लय
ए
ए
पैसा गाणं असं वाटायला लागलं, कशाला
अरे
आयो
पैसे दिले त्याला?
अरे मी तर का सरपंचाला नाही ते बोललो.
गाणं सगळं तुझ्यामुळे झालं,
हा तुझ्यामुळे.
माझ्यामुळं ए उद्या कुत्र्या, तरी त्या शेंगदाण्याला बघितल्या बघितल्यास ना मला त्याच्यावर डाऊट आला होता की हो काय कामाचा नाही, हो गुरामागचा दिसतोय.
तुझ्या नादा लागलो आम्ही.
अरे पर पहिल्यांदा मला एक दिला, परत सगळंच गेलं माझं.
अरे काय लाग गाणं आता काय करायचं गाणं?
नादी लागतील का?
आता काय करायचं? हे ए एक काम करा, हे कुणाकडे आता एखादी औषधाची बाटली असली तर मला आणून द्या.
नादी लागतील का?
माझं तर बेकारी झालं की मला माझ्या समोर फर्स्ट भाव दिसत्यात, हातात चाबूक आहे आणि भाव फटाफटा मला चापकान ठोका मारतोय. अयो मी तर भावाला कसली स्वप्न दाखवली. अयो पोरांनो, अयो
अरे गाणं ह्या पैशाचं काय करायचं पण आता एवढा पैसा आणायचं कुठनं?
अरे पण मी आता घरी काय सांगू बाबा?
ए तुमची झक मारा, तुम्ही काय बी सांगा, पण माझा शैतानचं नाव म्हणजे दुसरा रामभाव.
हे चला गाणा गाणा ए गाणा अरे गाणा गाणा
रामभाव रामभाव मला चौकड दिसतोय रामभाव. आता मी काय करू भाऊ, माझं पैसे गेलं भाऊ. भाऊ भाऊ
गाणं येणार.
ए आपण चला भाऊकडे जाऊ आपण, चला.
नको
नाही नाही चल, हे चला पोरांनो, ए चला चला, ए पळा लवकर.
सांगा ना, तुमच्यामुळे झालं सगळं. अयो.
त्याला फोन लाव, त्याला फोन लाव पहिल्यांदा.
कोण
त्या इपरीतला फोन लाव, लाव लाव फोन लाव,
लाव लवकर.
इस्पिक भाई, इस्पिक इस्पिक भाई, फोन उठाव. इस्पिक इस्पिक.
अरे इस्पिक बाय नाही, इप्सित बाय, इप्सित बाय.
तुला इथं नावाचं पडलंय, पैसे डुबले तिथं माझा. इस्पिक, अरे भाई इस्पिक भाई.
गोम संगतीन माझ्या तू येशील काय, माझ्या फिरतीची राणी तो होशील काय. फोन, हॅलो, बोलो. हा बोलतोय. हॅलो, कोण बोलतोय? कसले हप्ते? हा बुलेट आणली, त्याचं काय? ओ बुलेट घेतलेले हप्ता सुद्धा झाला ना, हप्ता कोण मागतंय? आणि गाडी गाडी ओ तुम्ही कोण आहे? तुमच्या संग बोलतोय. आणि गाडी हप्त्यावर आणली नाही, माझ्या पुतण्याने रोख आणली. असं आम्ही कर्ज बाजार नाही कोणासारख्या गावातल्या. आवाज चढवून बोलायचं नाही म्हणजे तुम्हाला मी नीट सांगतोय. गावातलं जर कोण बोलत असेल आणि माझी चेष्टा करत असेल ना, घरी येऊन अक्षरशः मी साल काढून उमरेची एका एकाच्या. ए आता रे गाडी ओढून आणीन माझी मला. ए अरे मला ओढून आणीन. आला का काय बारका पोरका बिरका का कुत्रा का मांजर आहे मला ओढून आणायला? ए कोण आहे रे तू? हे बघा, याद राखा, शोरूम का डोरूम वाले रामभाऊ संग नीट बोलायचं नाही तर माझ्या इतकं वाईट नाही. हा गावात कुणाला बी रामभाऊच्या खानदानी जायचे आज. आता रे ए आला का बुलेटच्या हप्त्यापुरता बोल ना, चोपत आणीन आणि मारत आणीन म्हणजे. आता रे मी बी नीटच बोलतोय. माझ्या जर पुढं बिडा आला ना, अक्षरशः माझ्या पुढं कुठं दिसायचं नाही आयुष्यात कधी, मी मारीन. हप्ता फरशी पुसायला? अरे कोण फरशी पुसायला रा? हा थांबा, मला चौकशी करू द्या, काहीतरी मिस्टेक होती. तो मी नव्हेच, आमची नसेल ते दुसरे कोणाच तरी. आता ए आला का बोल के, आला का दम दिली. ए गणा, ए गणा, गणा, ह्यांनी काय उद्योग केला गाबड्यानी. ए गणा,
कसं आहे माहितीये का, मी उद्या जातो तिथं सगळी चौकशी करतो आणि सगळं पैसे मंजूर झाले की तुला पन्नास हजार रुपये देतो.
बर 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 बर,
व्यवस्थित फक्त वागायचं, कोणाचं काय खरं पळतंय बरं.
बर बर.
काय पळून आता काय करू बाळू काका, सगळं सगळं संपलं.
संपलं सगळं बाबा. अरे संपल कसं काय झालं?
अयो भाऊ,
नाही संपल कसं? चला.
चला.
वाटोळं झालं सगळं.
अरे बो मेला काय आट्या घेऊन?
अयो, माझं तसं वाटतंय.
अरे रात्री चांगला होता की तो. चल चला चल चटकेने.
काय झालं?
सुभाषराव पळा. आबा रामभाऊला हरता आट्या घेऊन खाला झाला.
बाबा
पोरं बाबा.
भाव, आता कसं तोंड दाखवू तुम्हाला? भाव भाव तुम्ही माझं भाव नसून देव आहे देव भाव. मला कौल द्या भाव, तुम्ही माफ केल्या असा कौल द्या. अयो!
ए गणा, अरे माझ्या घरावर कौला ना कौला ऐकली आणि मग तू भाऊ कौल द्या कौल.
भाव वळीला पळी दोन दोन ठोक ह्यांना बी टाका.
ए ए अरे थांबा, ए बॉम्ब बॉम्ब नका.
अयो
अरे हाय की का मेला वेळ मग हाय की
अयो, सैतानागत की भाऊ मारतय
जिथं आहे की दिसत नाही का?
थांबा थांबा.
जावा शांत, एकाने बोलायचं ना आता.
काय झालं रामभाऊ? का मारताय कानाला?
इकडे दे रे.
का मारताय कानाला रामभाऊ?
सुभाषराव अक्षरशः गावाने एवढीच इज्जत घालवायची बाकी होती, अख्खं गाव जमलं तुझा तमाशा बघाय.
का मारताय?
गणा, या गणाने काय केलं, माझ्याकडून भांडवलासाठी व्यवसायासाठी दोन लाख रुपये म्हणून नेलं. काबाड कष्टाचं पैसे मी अक्षरशः गणाच्या स्वाधीन केले. ह्यांनी काय केलं असेल सांग, ते सांगतोय.
अरे झालं काय मग?
काय केलं असेल, बुलेट आणली आणि त्याचा हप्ता थकावल्यात. कसं सुभाषराव, कसं सांगताय?
अरे हप्ता थकलाय ना, हप्ता थकलाय तर पोराला इतकं मारतोय. टाकू का ठोकाय?
बाळ्या, हप्ता थकला म्हणून मी मारत नाही. त्यांनी लबाडी केली, पालकांना सांगितलं नाही म्हणून.
चुप चुप
तो चुप.
भाऊ, अहो भाऊ, बुलेटचा तर विषय नव्हता.
चुप
मग काय बोंबालताय तुम्ही?
मी कुठल्या तोंडाने सांगू भाऊ, माझी
ह्याच तोंडाने सांग, किती तोंड आहे तुला, ह्याच तोंडाने सांगायचं.
माझी अक्षरशः जीभ जड आली. पोरांनो, तुम्ही सांगा भाऊ, मला मारू नका.
ए, काय झालं आमिर?
अहो बाळू काका, अध्यक्ष, ह्याच्या ह्याच्या ओळखीच्या माणसानं आमच्याकडनं पैसे घेतलं ह्याच्या घराच्या.
माझ्या माझ्या अयो माझ्या
नीट मला कळू दे, झालेला प्रकार कळू दे.
आणि आम्ही अहो आम्ही सगळ्यांनी पैसे दिले ह्याच्या ओळखीच्या माणसाकडे अध्यक्ष.
आबा आमेला बोलून दे.
हा.
आणि तो माणूस आम्हाला म्हणलं एक दोन महिन्यांनी तुम्हाला दर महिन्याला चेक देतो बाळू काका. पण तो माणूस बी फरार आहे. तो ऑफिस होता ते भाऊ बी ऑफिस बी तोडलं, सगळे फरार झाले ती. आमचं पैसे डुबलं भाऊ.
आणि भाऊ, मी गुजीरवाणी नुसता बिझनेस करायचं म्हणत होतो, मला का भाऊ सारखा अपयश येत असेल भाऊ? अयो, अयो.
मोठ्यांचं ऐकत नाही तू, मोठ्यांचं ऐकत नाही, चांगला सल्ला घेत नाही.
मारू नका. ए पोराला मार नको, पैसे काय उद्या कमावशील.
अहो
पोराला मारायचे कारण नाही. झाली ना चूक त्याच्याकडून, चूक झाली ना, मी सांगतो काय का.
भाऊ
पोराला मारत नाही, पण पोरांनी सांगाय पाहिजे का नाही?
भाऊ भाऊ
हो नीट सांगतो आम्ही ते. एक शब्द तू एक शब्द बोल नको.
अरे पण तुम्हाला तरी कळायला पाहिजे, कोणीतरी शेअर मार्केटच्या नावाखाली तुमच्याकडून पैसे उकळत, तुम्हाला खोटे आश्वासनं देतात, दामदुप्पट पैसे देऊ म्हणून हे असे खोटे फोपावलेले एजंट तुम्हाला फसवतात. टाय बूट सूट कोटा तुम्हाला हाय फाय हॉटेलमध्ये नेऊन तुमची फसवणूक करतात. असं कुठं हे गोष्ट खरी असते का रे? जर तुम्हाला ह्यात पैसे गुंतवायच्यात, ह्यात तुम्हाला प्रगती करायची असेल तर या शेअर मार्केटची नीट माहिती घेतली पाहिजे. खोटी नाटी माहिती तुमच्यापर्यंत पसरवतो कोणीतरी आणि त्या भूलतापांना तुम्ही बळी पडताय.
आम्हाला म्हणायचं नाही शेअर मार्केट चुकीचं असेल, बरोबर पण असू शकतं, पण थोडा त्याचा अभ्यास करावा, पुस्तक वाचावं. मोबाईल मुळे तंत्रज्ञान सगळं जग जवळ येतंय. अभ्यास न करता होराळा घोळा की बसला त्याच्यावर जाऊन असं चालत नाही बाळांनो. माझा छोट्या सुद्धा सुभाषराव या पोरांच्या नादाने म्हणला, बाळू काका पन्नास हजार रुपये पाहिजे तर दम म्हणलं, सब्र का फल मिठा होता है. आणि त्या पोराला मी पन्नास हजार रुपये उद्या देतो म्हणलं होतं ना छोट्या उद्या.
हो देतो म्हणलं होतं.
पण हे किती जण कुठला आहे बाबा नो?
मी मी चौघ जण आहे आम्ही गावातली.
अरे गणा, कशाला तसं कष्टाचं करून मिळतात पैसे, खोट्या लोभापायी इतकं बुडलं का नाही पोरांना बुडावलं नाही.
अध्यक्ष यांना विनाशकालीन विपरीत बुद्धी सुचली. चार पाच पोरं इथं थांबायची एका जागेवरती, एकमेकांना काहीतरी वाढवून सांगायचं, त्यातून ती गळाला लागले.
त्याच्यापेक्षा जे जगात लोक लय लाभात निघाला सुभाषराव, लोक लय लांब आहेत. तुम्ही बँकेची व्यवहार करा, बँक मजबूत आहे. बँक असेल, लिगली जी काय शेअर मार्केट असेल त्याच्यात गुंतवा. कुठल्या जरी एका माणसाच्या विश्वास ठेवायचा, सगळ्यांनी मला मिळलं मला मिळलं म्हणायचं, सगळं पैसे त्याच्या हवाले करायचं आणि बसायचं बोंबलत चुना लावून.
नाही पण मी काय म्हणतो ना भाऊ, गाना पैसे कमावायला जेवढी अक्कल लागते त्याच्या कितीतरी पटीने पैसे खर्च करायला अक्कल लागते. आणि पैसे खर्च करायला अक्कल नाही वापरली त्याच्यामुळे ही दिवस बघायला आला रामभाऊला.
अहो पाटील, काय झालं माहितीये का बाळू काका, सल्ला घेतला तर गल्ल्यावर बसाय मिळणार नाही, म्हणून मी भाऊ तुमचा सल्ला नाही घेतला.
आणि हे बघ, आता सल्ला आणि गल्ला असा खाल्ला खाल्ला देईन मी. थांबा, काय झालंय माहितीये का? कोणाची जमिनीचा व्यवहार झाला, कोणी रस्त्याच्या कडेची जमीन विकली, कोणाला काय आर्थिक फायदा झाला, ह्याच्यावर ही लोक ह्यांची चैन आहे, लक्ष ठेवून असतात. त्या माणसाला लगेच गाठते ती आणि म्हणायचं एकाच दोन करतो, डबल करतो.
म्हणजे
ह्याच्यामुळे ह्या असल्या लोभापायी ना तुम्ही बळी पडताय. आता ही बुलेट आहे ना, ती घ्यायची, शोरूमला जमा करायचं आणि रानात काम करायचं.
बरं रामभाऊ, पण ही जी बोगस एजंट आहेत ना, यांची यांनी खात्री करायला पाहिजे होती की तो राहतो कुठं, तो नक्कीच त्या कंपनीचा एजंट आहे का, या सगळ्या गोष्टींची खात्री करूनच पैसे गुंतवायला पाहिजे होते ना. हे एक
चांगल्या चांगल्या हॉटेलात बैठक